मंडळी नमस्कार. तुम्हाला हा जो समोर एक साप जो दिसतोय, कुठल्याही अगदी सर्पमित्र असू दे किंवा इतर कोणताही प्राणी असू दे, त्या सगळ्यांना एखादा कोणता साप जर का म्हणजे घाम काढू शकत असेल तर हा तो साप आहे. कारण की कुठचाही इतर मोठा साप मोठा साप असू दे किंवा एखादा अजगर असू दे किंवा नाग असू दे किंवा मण्यार असू दे किंवा इतर कोणताही प्राणी असू दे, पण त्याच्यापेक्षा हा जो पर्टिक्युलर जो साप आहे हा साप अत्यंत घातक सापांपैकी एक आहे. हा जो तुम्हाला दिसतोय ह्याला घोणस असं म्हणतात आणि त्याच्या पाठीवरचं तुम्हाला एक असं छानसं डिझाईन तुम्हाला दिसतंय. बऱ्याच वेळेला आता त्याची जी साईज आहे तुम्हाला दिसत असेल तर ह्याची साईज बऱ्यापैकी मोठी आहे. जो मोठ्यात मोठा जो काय घोणस होऊ शकतो तो हा एवढा मोठा घोणस होऊ शकतो, याच्यापेक्षा कदाचित अर्धा फुटापर्यंत अजून जास्त मोठा घोणस होऊ शकतो. पण हा साधारणपणे एवढा जाड आहे, माझ्या हाताच्या एवढा एवढा साधारणपणे हा जाड आहे आणि बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहे, बऱ्यापैकी ॲग्रेसिव्ह आहे. हा टिपिकल घोणसाचा बिहेवियर आहे. म्हणजे हा जो घोणस आहे हा बेसिकली तिकडनं माझ्यावरती अटॅकिंग, फक्त राग घेऊन सुद्धा माझ्यावर अटॅक करू शकतो. असा अटॅक जनरली कोणताही साप करत नाही, म्हणजे तिकडनं माझ्यावरती येऊन अटॅक करणं वगैरे काही करत नाही, पण त्याचं जे बिहेवियर आहे हे त्या प्रकारचं असू शकतं. दुसरी गोष्ट, आपल्या भारतामध्ये जेवढे काय स्नेक बाईट्स होतात, सिरियस स्नेक बाईट्स होतात, ज्याच्यामुळे माणूस दगावण्याची शक्यता असते किंवा प्राणी प्राणी दगावण्याची शक्यता असते, त्यातला हा एक महत्त्वाचा साप आहे. हाच जो साप आहे ज्याच्यामुळे साधारणपणे ऐंशी ते साठ टक्के जे स्नेक बाईट्स होतात ते ह्या सापाचे असतात. बाकी नाग ह्याच्यापेक्षा जरी विषारी असलं, म्हणजे नागाचं विष जरी ह्याच्यापेक्षा डेंजरस असलं किंवा मण्यारीचं विष त्याच्या नागापेक्षाही डेंजरस असलं तरीसुद्धा हा सापाचं जे ॲग्रेसिव्ह बिहेवियर आहे त्या पर्टिक्युलर ॲग्रेसिव्ह बिहेवियरमुळे हा साप सगळ्यात जास्त डेंजरस होतो. त्या साप म्हणजे त्याच्या जवळपास एक म्हणजे तुम्हाला दिसू शकत असेल की तो साप जेवढा लांब आहे त्याची जर का शेपटी पकडायला गेली तर त्याची शेपटी पकडण्यासाठी तो एवढा लांब नाही आहे. म्हणजे हा साधारणपणे चार फुटापर्यंतचा हा साप असेल, हा लांब नाही. नाग साधारणपणे असता तर पाच साडेपाच फुटापर्यंत सुद्धा नाग असतो, सहा फुटापर्यंत सुद्धा नाग असतो. त्याच्या त्या लांबपणामुळे नाग हा लाजरा आहे, हा लाजरा नाही, हा ॲग्रेसिव्ह, हा पटकन मागे पळून मागे वळून बाईट देऊ शकतो. आणि ह्याचा जो बाईट असतो, नागाचा वगैरे जो बाईट आहे, एक म्हणजे नाग जो असतो तो नागाचा प्रत्येक वेळा जेव्हा नाग असं करतो तेव्हा तो काय बाईट करतोच असं काही नाही. किंवा मण्यार जी असते ती मण्यार खूप, तिचा बाईट खूप छोटा असतो, छोटा असतो म्हणजे मण्यार चांगली चावू शकते, पण मण्यारचा जो बाईट आहे हा मण्यार खूप रेअर केसमध्ये बाईट करते. ती अशी रात्री माणसांच्या बेडमध्ये जाऊन वगैरे माणसांनी हालचाल केली तर बाईट करते, पण जनरली मण्यार अशी बाहेर दिसत नाही दिवसा ढवळ्या किंवा असं काही, आणि ती काय एवढी बाईट करणारी नसते. पण हा जो साप आहे हा अगदी दिवस आणि रात्री दोन्ही वेळेला हा साप ॲक्टिव्ह असू शकतो. हा जो साप आहे हा आपला आत्ता तुम्हाला पाठीमागे आपले उंट दिसत आहेत. आपण आता उंट आणि घोड्यांच्या आपल्या शेल्टरवरती आहोत. इकडे हा साप होता. आत्ता एकतर म्हणजे उंदरांचा भरपूर सुळसुळाट चालू झालेला आहे. त्याच्यानंतर घोड्यांचं किंवा इतर सगळे जे प्राणी आहेत आपले, त्यांचा जो खुराक असतो त्या खुराकावरती मोठ्या प्रमाणामध्ये उंदीर येतात आणि हे जे उंदीर असतात ते उंदरांच्या पाठीमागे हे साप येतात. यांना शेतकऱ्याचा मित्र म्हणलं जातं, पण हे जे साप आहेत हे साप खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे ॲग्रेसिव्ह असतात. ह्या सापाचा जो बाईट आहे हा सगळ्यात जास्त बाईट आहे. एका वेळेला तो बाईट केल्यानंतर बऱ्याच मोठ्या प्रमाणात जो व्हेनम आहे तो इंजेक्ट करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. हे जे त्याचे डोळे जे आहेत तुम्हाला त्याचे हे जे दिसतंय हे त्याचं जेकब्सन्स ऑर्गन आहे आणि त्याच्यानंतर ह्या डोळ्याच्या पाठीमागे हे जे आहे हे फुगीर भाग जो आहे असं एक चौकोनी असा डायमंड त्याचा भाग आहे आणि ह्याच्या पाठीमागे हा जो फुगीर भाग आहे ह्या फुगीर भागामध्ये त्याच्या व्हेनम ग्लँड्स आहेत आणि ह्या पूर्ण व्हेनमनी भरलेल्या आहेत. जेव्हा आपण जेव्हा त्याचं म्हणजे मिल्किंग ऑफ स्नेक म्हणतात त्याला, जेव्हा त्या सापाचं विष काढलं जातं, ह्या सापाचा मेडिसिनमध्ये खूप जास्त उपयोग ह्याच्या व्हेनमचा, हृदयाचे काही विकार आणि त्याच्यानंतर आपल्याला जे अँटीस्नेक व्हेनम इंजेक्शन लागतं त्याच्यासाठी ह्याच्या व्हेनमचा खूप मोठा उपयोग केला जातो. तर मेडिसिनल पर्पजसाठी हा साप खूप महत्त्वाचा आहे, त्याचं विष खूप महत्त्वाचं आहे. तर हे जे विष आहे हे विष इंजेक्ट करण्याची खूप जास्त क्षमता याच्यामध्ये असते. पाठीमागचे त्याचे मसल्स पटकन कॉन्ट्रॅक्ट होऊन जेवढं विष आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये तो इंजेक्ट करतो. इतर साप एवढ्या मोठ्या प्रमाणात इंजेक्ट करत नाही जेवढं हा साप इंजेक्ट करतो. आणि ह्याचे जे आता हा जेवढा मोठा साप आहे ते निदान एवढे तरी मोठे त्याचे दात असतील, एवढे मोठे, माझ्या एका पेरा एवढे मोठे त्याचे दात असतील. आणि त्याच्यामुळे माझा शूज झाला किंवा सर्वसामान्य जीन्स किंवा सर्व जीन्स नाही पण सर्वसामान्य आपली जी पॅन्ट असते कपड्याची, त्या कपड्याच्या पॅन्टमधनं किंवा ह्या अशा सर्वसामान्य जूज शूजमधनं हा साप सहज चावू शकतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा जो ॲग्रेसिव्ह बिहेवियर जे मी तुम्हाला सांगितलं ते ॲग्रेसिव्ह बिहेवियर खूप डेंजरस आहे. त्याच्या जवळ जर का मी तिकडे कुठे असेल तर तो डेफिनेटली जाता जाता मला चावू शकतो फक्त रागामुळे. त्याचं एक म्हणजे तो खूप मोठ्या प्रमाणात असं फुसफुस करतो. तुम्ही जर काय बघितलं असेल, हे बघा, हे बघा, आता तो शंभर टक्के अटॅकिंग पोझिशनवरती आहे आणि त्याचा दोन तृतीयांश म्हणजे तो जेवढा आहे निदान इथपर्यंत तो सहज अटॅक करू शकतो, ह्या इथपर्यंत. सो मला त्याच्या पाठीमागच्या साईडला राहायचं आहे.
सो अशा प्रकारे साक्षात मृत्यूचं रूप आहे हा साप म्हणजे. आणि त्याला मारायला डेफिनेटली नाही पाहिजे. हे साप आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत निसर्गामध्ये, निसर्गातला जीव आहे. आणि ह्या साप जो जनरली साप हा खूप तुकतुकीत दिसू शकतो, त्याचा एकदम शायनी असतो, पण हा जो साप आहे हा साप आता कात टाकण्यावरती आलेला आहे. कात टाकणं म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलं की साप जे कात टाकतात त्या कात टाकण्यावर आलेला आहे. तुम्हाला दिसतंय त्याचं जे पाठीवरचं जे आहे, पाठीवरचं डायमंड बॅक जे आहे हे एकदम तो रखरखीत झालेला आहे आणि पांढरा झालेला आहे. तर हा जो साप आहे हा काय साप आपण आपल्या इकडे सगुणा बागेत ठेवू शकत नाही. ह्या सापाला आपल्याला घेऊन आपण कुठल्या तरी एका दूर जंगलाच्या भागामध्ये आपण त्याला सोडून देणार, कारण की एक म्हणजे तो जसं मी म्हटलं की हा घातकी साप आहे, जसं म्हणतात ना घातकी माणूस आहे, घातपात करू शकतात, तशा प्रकारे हा एक घातकी साप आहे. हा घातकी साप आपण आपल्या इकडे ठेवू शकत नाही. आपली माणसं, आपले प्राणी बरेचसे, आपले उंट, तुम्हाला दिसतंय की ह्याचं जर का हा असा इथे थोडी जर का गा गवतामध्ये गेला तर हा साप अजिबात दिसून येणार नाही. आणि त्याच्यामुळे हा जो साप आहे हा साप घातकी असल्यामुळे आपण त्याला उचलून, आणि विषारी असल्यामुळे ऑफकोर्स आपली माणसं पण आहेत त्यांना सुद्धा इथे काम करायला सगळ्यांना भीती वाटणार. इथे आपल्या इकडे किरण शेठ आहेत. किरण नमस्कार.
नमस्कार.
तर किरण, तुला भीती वाटेल ना साप का असताना इकडे?
सापाची खूप भीती वाटते मला.
नाही, सापाची भीती वाटते ते ठीक आहे, पण कमी वाटायला पाहिजे तुझी. हा जो साप आहे हा साप जनरली आपण एखादा साप आहे त्याची टेल कॅच करून त्याला पुढे पकडून त्याला असं ठेवलं असतं, पण हा जो साप आहे तो एवढा तोडका असतो की तो त्याची टेल कॅच करता करता तो पटकन मागे वळू शकतो आणि इकडे हाताला किंवा पोटाच्या इकडे, छातीच्या इकडे कुठेही तो पटकन जाऊ शकतो. या सापाची जी काय वैशिष्ट्य आहेत ती म्हणजे त्याला खूप चांगली दृष्टी आहे. दुसरं म्हणजे त्याला रात्री त्याला नाईट विजन असते, तो रात्रीसुद्धा सगळं व्यवस्थित बघू शकतो, सेन्स करू शकतो. त्याचे जेकबसन्स ऑर्गन खूप पॉवरफुल आहे, त्याचं खूप स्ट्रॉंग असं त्याचं विष आहे. हे हिमोटॉक्सिक त्याचं वेनम आहे, हिमोलिटिक वेनम आहे, जे आपल्या रक्तावरती काम करतं. आपला पर्टिक्युलर भाग तो रक्त जो आहे तर लगेच तो भाग तो मांस पटकन त्याच्यामधले तुकडे तुकडे होऊन, म्हणजे त्या पर्टिक्युलर त्याच्या पेशंटचे तुकडे तुकडे व्हायला सुरुवात होतात आणि तिकडे खूप मोठी जखम होते, गँग्रीनसारखा भाग निर्माण होतो. आणि दुसरं म्हणजे ते आपल्या किडनीवरती खूप प्रेशर टाकतं. आपलं संपूर्ण बॉडी जी आहे ती बॉडी ते ॲडजस्ट करू शकत नाही. आपल्या बॉडीला एवढं काहीतरी मोठं आपल्या शरीरात आलं हे ॲडजस्ट करू शकत नाही, त्याच्यामुळे किडनीवर खूप परिणाम होतो आणि किडनी फेल होण्याचे सुद्धा पटकन चान्सेस असतात. हा साप चावल्यानंतर अगदी अर्ध्या तासामध्ये त्याला अँटीस्नेक व्हेनम इंजेक्शनची गरज असते, जे आपल्या सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये उपलब्ध असतात. आपण त्याला आता ठेवून देऊ.
त्याला डेफिनेटली आवडलेलं नाही आहे ड्रममध्ये. कोणालाही त्यांचं स्वातंत्र्य गमवून अजिबात आवडत नाही, पण आपल्याकडे दुसरा काय मार्ग नाही आहे. हा जो साप आहे, इनफॅक्ट इतर कोणता साप असता तर त्याला आपण आपल्याकडे सगुणा बागेतच ठेवलं असतं, पण हा जो साप आहे ह्याला आपण सगुणा बागेमध्ये ठेवू शकत नाही. धन्यवाद मंडळी, भेटू लवकरच.